नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये 1 किलोच्या प्रमाणात बेसन लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. आज मी तुम्हाला वाटी आणि वजनी असे दोन्ही प्रमाण सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात फसणार नाही. लाडू अगदी चेंडूसारखा गोल गरगरीत तयार झालेला आहे, अजिबात बसका वगैरे झालेला नाही. शाईन पाहना काय सुरेख आलेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारे मस्त असे मौसूद बेसन लाडू तयार आहे. लाडू छान असा दाणेदार तयार होण्यासाठी त्यासोबतच घशाला ना खाताना दाटल्यासारखं नको वाटायला, टाळ्याला नको चिटकायला, ह्यासाठी मी एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. असे परफेक्ट बेसन लाडू तयार करण्यासाठी बेसन पिठाच्या तुलनेमध्ये तुपाचं योग्य प्रमाण किती घ्यायचं, जर तुम्ही वाटीने मोजून घेणार असाल तर तुपाची कन्सिस्टन्सी कशी असावी, वजनी प्रमाणामध्ये ग्रॅममध्ये किती घ्यावं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यासोबतच बेसन पीठ कसं भाजावं, कोणत्या रंगावर भाजावं, किती वेळ भाजावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. जर तुम्ही सर्व स्टेप फॉलो करून हे लाडू बनवले ना तर तुमचे लाडू अगदी मस्त असे मऊसूद दाणेदारच तयार होणार आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मागील 2-3 दिवसापूर्वी आपण अगदी प्रमाणबद्ध दिवाळीच्या भरपूर रेसिपी अपलोड केल्या आहेत, पाहिल्या नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. आज आपण वाटी आणि वजनी असे दोन्ही प्रमाण पाहणार आहोत. आपल्या घरातील एक छोटी आमटीची वाटी असते ना, त्या वाटीने मी हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता वाटीमध्ये बेसन पीठ भरताना अगदी दाबून दाबून न भरता हलक्या हाताने दाबायचं आहे आणि मग भरायचं आहे. म्हणजे कसं, बेसन पिठाच्या तुलनेमध्ये तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं आणि आपले लाडू छान तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे वाटीने बरोबर या ठिकाणी 4 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर बरोबर हे अर्धा किलो बेसन पीठ भरलेलं आहे. जर तुमच्याकडे असं डिजिटल वजन काटा नसेल हे मेजरमेंट करण्यासाठी तर तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी घ्या, त्या वाटीने हे सर्व साहित्य मोजून घ्या. अर्धा किलो बेसन पिठाचे लाडू करायचे असतील ना तर ते बरोबर 4 वाट्या भरेल अशा प्रकारे तुम्ही एखादी वाटी सेट करा. आता आपण पिठी साखर किती लागणार आहे ते पाहून घेऊयात. बरोबर या ठिकाणी 2 वाट्या पिठी साखर लागणार आहे. 4 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी पिठी साखर घ्या, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. वजनी प्रमाणामध्ये बरोबर 400 ते 410 ग्रॅम आपल्याला पिठी साखर लागणार आहे. आता साजूक तूप किती लागणार आहे, वाटीने मोजून घेणार असाल तर बरोबर 1 वाटी साजूक तूप घ्यायचं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये 200 ग्रॅम साजूक तूप लागणार आहे.
आता साजूक तूप घेताना ना पूर्णपणे वितळलेलं सुद्धा घ्यायचं नाही, थोडंसं घट्ट आणि थोडंसं वितळलेलं असं मध्यम कन्सिस्टन्सीचं घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमधून समजलंच असेल, अशाच पद्धतीचं साजूक तूप घ्यायचं आहे. जर तुम्ही एकदम घट्टसं साजूक तूप 1 वाटी मोजून घेतलं ना तर ते वितळल्यानंतर जास्त भरेल, त्यामुळे ना बेसन पिठाच्या तुलनेमध्ये तुपाचं प्रमाण खूप जास्त होऊन तुमचे लाडू अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. म्हणून लक्षात ठेवा, 1 वाटी साजूक तूप आपल्याला थोडंसं घट्ट आणि थोडंसं वितळलेलं असं सेमी लिक्विड कन्सिस्टन्सीचं घ्यायचं आहे.
वाटीने मोजून घेणार असाल तर 4 वाट्या बेसन पिठासाठी 2 वाटी पिठी साखर आणि 1 वाटी सेमी लिक्विड वितळलेलं.
हे पहा, या पद्धतीचं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल. वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो बेसन पिठासाठी 400 ग्रॅम पिठी साखर आणि 200 ग्रॅम साजूक तूप घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला थोडीशी 1-2 चमचे वेलची पावडरसुद्धा लागणार आहे. आता आपण लगेचच बेसन पीठ भाजायला सुरुवात करूयात. आता ना सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे बेसन पीठ भाजण्यासाठी अशी मोठी आणि जाडबुडाची कढई घ्यायची. म्हणजे कसं, जेव्हा आपण बेसन पीठ भाजतो ना तेव्हा ते आपल्याला पटपट असं चांगलं हलवता येतं आणि ना आपला हातसुद्धा अशा वेळेस दुखून येत नाही, म्हणून लक्षात ठेवा मोठी कढई घ्यायची आहे. आता घेतलेल्या 1 वाटी साजूक तुपापैकी ही जी पळी आहे ना त्या पळी नेहमीबरोबर 2 पळ्या साजूक तूप कढईमध्ये सुरुवातीला घालून घेतलेलं आहे. आता हे घातलेलं जे बेसन आहे ना ते साजूक तुपामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे बेसन असतं ना ते कोरडं अजिबात भाजायचं नाही जास्त वेळ, कारण की तूप न घालता कोरडं भाजलं ना तर कधी कधी काय होतं, एकदम पटकन भाजलं जातं, त्याला काळे काळे स्पॉटसुद्धा पडतात. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडंसं का होईना सुरुवातीला तूप घालायचं आणि त्यानंतरच बेसन भाजायला सुरुवात करायची आहे. आता या ठिकाणी अजून 2-3 महत्त्वाच्या गोष्टी. आज आपण ना विकतचं जे बेसन असतं ना, बेसन पीठ असतं ना, त्यापासूनच मी हे लाडू तयार करत आहे. जर तुम्ही घरी तयार केलेल्या बेसनाचे लाडू तयार करत असतील ना तर कसं करावं ते सुद्धा मी सांगते. आता जर तुम्हाला घरी बेसन तयार करायचं असेल ना तर हरभरा डाळ जी असते ना ती चांगली अशी आपल्याला 10 ते 12 मिनटं अगदी कमी आचेवरती हलकेसे डाग पडेपर्यंत खमंग भाजून घ्यायची. डाळ पूर्ण थंड झाली की गिरणीमधून जाऊन दळून आणायची. त्या गिरणीवाल्या दादांना सांगायचं लाडूसाठी मला ही थोडीशी रवाळ बेसन दळून द्या, म्हणजे लाडूसाठी ना आपल्याला थोडंसं रवाळ बेसन लागतं, अगदीच बारीक देखील नाही, थोडंसं रवाळ ठेवायचं, जास्त देखील जाडसर ठेवायचं नाही. आणि त्या बेसनाचे लाडूसुद्धा ह्याच पद्धतीने करायची, वेगळी पद्धत अशी काहीही नाही. आज आपण विकतच्या बेसन पिठाचे करतोय, तुम्ही घरी दळलेल्या बेसनचे सुद्धा ह्याच पद्धतीने लाडू तयार करून घेऊ शकता. साधारणतः 5 मिनिटं झालेली आहे, अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी बेसन भाजूनच घेत आहे. आता पुन्हा आपल्याला 2 पळ्या हे साजूक तूप घालायचं आहे. असे प्रत्येकी 5-5 10-10 मिनिटाला थोडं थोडं साजूक तूप घालायचं आणि बेसन भाजत राहायचं आहे, दुसरं काहीही करायचं नाही. आता अगदी आपल्याला अशीच प्रोसेस 5-5 10-10 मिनिटांनी 40 ते 45 मिनिटं करायची आहे.
आणि आता हे बेसन भाजत असताना ना आपण जेव्हा असं तूप घालतो ना तेव्हा त्याच्या छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होत असतात. तर तयार झालेल्या गुठळ्या ना आपल्याला चांगल्या अशा चमच्याने प्रेस करत करत मोडून घ्यायचे आहे. म्हणजे कसं जे बेसन असतं ना ते अगदी एकसारखं खमंग भाजलं जातं. आता अजून दुसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसन भाजत असताना अजिबात कुठेही जास्तीचा गॅस मोठा ठेवायचा नाही किंवा जास्त वेळ मध्यमसुद्धा ठेवायचा नाही. मी ना अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कमी आचेवरती हे बेसन भाजून घेतलेले आहेत. त्यामुळे माझा लाडू ना मी खाल्ला ना ते इतका छान झाला ना, खूपच असं खमंग आणि खुसखुशीत झाला होता आणि दाणेदार झाला होता. त्यामुळे सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत कमी आचेवरतीच हे बेसन भाजून घ्या. पहा तुमचे लाडू किती छान होतात. मी 40 ते 45 मिनिटं टायमिंग सांगितलेलं आहे. अगदी कमी आचेवरती ना 50 मिनिटंसुद्धा तुम्हाला हे बेसन अर्धा किलो असे बेसन भाजण्यासाठी टाईम लागू शकतो. हे पहा अशा प्रकारे दाब देत देत तयार झालेल्या ज्या गुठळ्या असतात ना त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीपासून अगदी टोटल 10 मिनिटं झालेली आहे. अगदी कमी आचेवरती मी हे बेसन भाजूनच घेत आहे. तुम्ही आता पाहू शकता बेसनाचा ना थोडासा हलकासा रंग बदललेला आहे. जे साजूक तूप आहे ना ते पूर्ण बेसनाला आता अगदी छान असं लागलेलं आहे. आता पुन्हा सांगितल्याप्रमाणे 2-3 पळ्या साजूक तूप घालायचं आहे, व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगल्या तयार झालेल्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. आज आपण फक्त अर्धा किलो बेसनाचे लाडू करत आहोत, त्या तरीसुद्धा 40 ते 50 मिनटं आपल्याला हे बेसन भाजण्यासाठी लागतात. जर तुमच्या जोडीला कोणी असेल ना तर त्यांना अर्धा वेळ हे बेसन भाजायला सांगायचं, कारण एक तासामध्ये ना खूप हात दुखतो, कारण सतत आपण हलवत राहतो. जेव्हा तुम्ही असं व्यवस्थित हलवत हलवत हे बेसन भाजणार ना तेव्हाच तुमचे जे लाडू आहे ना ते चवीला खूप छान तयार होतात. हे पहा अशा प्रकारे घातलेलं सर्व साजूक तूप आहे ना आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आधी पहा बेसनाचा रंग अगदी वेगळा होता, पूर्ण पिवळा होता. आता पहा मस्त असा हलका पिवळा आणि हलका असा बदामी रंग आलेला आहे. मस्त असं पिवळसर असं आपलं हे बेसन जे आहे ना ते दिसत आहे. आता अगदी कमी आचेवरती आपल्याला हे बेसन सतत हलवत भाजूनच राहायचं आहे. फटाफट जास्त घाई करायची नाही तूप घालताना. तूप घातलं तर साधारणतः 5-6 मिनटं कमी आचेवरती प्रत्येक बॅचला भाजायचं, त्यानंतर तूप घालायचं. म्हणजे कसं घातलेलं जे तूप आहे ना ते बेसनामध्ये छान मुरतं आणि खूप खमंग असं आतपर्यंत बेसन भाजलं जातं. तुम्हाला सुरुवातीला वाटेल किती हे बेसन अजूनही कोरडं आहे, त्यामुळे खूप घाई करत करत तुम्ही हे तूप ॲड करत जाणार, पण असं अजिबात नाही. हळूहळू जेव्हा बेसन भाजतं ना तेव्हाच हळूहळू तूप रिलीज व्हायला सुरुवात होतं आणि आपलं हे लाडूचं मिश्रण पातळ होतं तूप सुटल्यामुळे. त्यामुळे लक्षात ठेवा, घाई अजिबात करू नका, हळूहळू ह्याला तूप सुटणार आहे. तुम्ही आता पाहू शकता आधी आपलं मिश्रण किती कोरडं होतं, पण आता पहा हलकंसं आपलं हे मिश्रण जे आहे ना ते तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, कारण बेसन जे आहे ना ते आता आतपर्यंत भाजायला सुरुवात झालेली आहे. आता हे पहा, आता आपण बरंच सुरुवातीपासून तूप घातलं त्यामुळे आता आणखी जास्त गुठळ्या तयार झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला चांगल्या अशा मोडून घ्यायच्या आहेत चमच्याने प्रेस करत करत. आणि कमी आचेवरती खमंग असं बेसन पीठ खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने सतत हलवत मस्त असं भाजून घ्यायचं. सुरुवातीपासून टोटल 30 मिनिटं झालेली आहे. अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी हे बेसन भाजूनच घेत आहे. सुरुवातीपेक्षा पहा आता बेसन जे आहे ना ते थोडंसं ओलसर झालेलं आहे, कारण तूप सोडायला सुरुवात झालेली आहे. चमच्यावरती सुद्धा तुम्ही पाहू शकता चमचा देखील थोडासा असा ओलसर झालेला आहे आणि ना बेसनाचा रंग देखील बदललेला आहे. हलकासा बदामी रंग यायला सुरुवात झालेली आहे, हलकासा सोनेरी रंगसुद्धा आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला एक पळी साजूक तूप उरलेल्या तुपापैकी घालायचं आहे आणि अगदी व्यवस्थित हे घातलेलं तूप मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथून पुढे ना गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही, अगदी कमी आचेवरतीच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासूनच कमी आचेवरती भाजायचं, अजिबात घाई करायची नाही. आता ना तुमचं मिश्रण जे आहे ना ते छान असं पातळ व्हायला सुरुवात होणार आहे, कारण बेसन आहे ना साधारणतः एक 70% तरी भाजलेलं आहे. हे पहा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यावेळीसुद्धा भरपूर साऱ्या गुठळ्या होतात, कारण बेसन जे असतं ना ते अर्धवट भाजलेलं असल्यामुळे खूप साऱ्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे आणखी आपल्याला प्रेस करत करत ह्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जसं ठोकळा असेल ना लाकडी ठोकळा, त्या लाकडी ठोकळ्याने सुद्धा तुम्ही हे मोडून घेऊ शकता तयार झालेल्या गुठळ्या, किंवा ग्लासाच्या बुडाने किंवा एखाद्या पेलाच्या बुडाने सुद्धा व्यवस्थित तुम्ही हे फोडून घेऊ शकता. जेवढं आता हे बेसन भाजायला सुरुवात होईल ना तेवढं मस्त असे दाणे दाणे तयार होतात आणि आपले जे लाडू आहे ना ते छान असे दाणेदार तयार होतात. सुरुवातीपासून एक टोटल ह्या ठिकाणी 40 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी हे बेसन भाजूनच घेत आहे. आता आणखी एक पळी साजूक तूप आपल्याला ह्या स्टेजला घालायचं आहे आणि कमी आचेवरती चांगलं असं मी मिक्स करून घ्यायचं.
आपण जे
एक वाटी वितळलेलं साजूक तूप घेतलं होतं ना त्यापैकी आपण संपूर्ण साजूक तूप वापरलेलं आहे. वाटीमध्ये साधारणतः 1 ते 1.5 पळी साजूक तूप उरलेलं आहे, ते आपण थोड्या वेळाने वापरणार आहोत. आता पहा ना आपलं मिश्रण खूप सारं मस्त असं पातळ झालेलं आहे, ओलावा आलेला आहे, कारण जे तूप आहे ना ते छान असं सुटलेलं आहे, कारण बेसन जे आहे ना ते मस्त असं आता भाजलेलं आहे. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं अजिबात जास्तीची घाई करायची नाही, अगदी कमी आचेवरती हे बेसन भाजायचं. जसं जसं बेसन भाजतं ना तसं तसं मस्त असं तूप सोडायला सुरुवात करतं. हे पहा भरपूर सारा आपल्या ह्या बेसनाला ओलावा आलेला आहे, मस्त असं तूप सोडलेलं आहे. आपल्याला ना अगदी बेसनाच्या लाडूसाठी मस्त असं तूप सोडलेलंच बेसन हवं आहे. आता जे पळीमध्ये एक पळी जे तूप उरलं होतं ना ते ह्या स्टेजला घालायचं आहे. हे पहा आता आपण घेतलेलं संपूर्ण 1 वाटी साजूक तूप ह्या ठिकाणी वापरलेलं आहे. मला बरोबर टोटल ह्या ठिकाणी वजनी प्रमाणामध्ये सेमी लिक्विड 1 वाटी साजूक तूप लागलं आणि वजनी प्रमाणामध्ये 200 ग्रॅम साजूक तूप लागलेलं आहे. हे पहा ना किती मस्त असं तूप सुटलेलं आहे. आता आपण जे वाटीमध्ये तूप उरलं होतं ना साजूक तूप, ते सर्व तूप आता घालायचं आहे आणि अगदी कमी आचेवरती मस्त असं सतत हलवत बेसन साधारणतः एक 5 मिनटं तरी भाजून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा सोनेरी बदामी रंग आला ना ह्या बेसनाला तर आपले लाडू आहे ना ते खूपच रुचकर लागतात, अजिबात लाडवामध्ये कच्चेपणा वाटत नाहीत. हे पहा छान असं भाजून घेऊयात 5 मिनटं.
सुरुवातीपासून टोटल 40 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत हे बेसन मी भाजूनच घेत आहे. भरपूर मस्त असा या बेसनाला ओलावा आलेला आहे. रंग पहा अगदी छान आलेला आहे. अगदी कमी आचेवरती असं भाजून घ्यायचं आहे. जेव्हा असं बेसन जे असतं ना ते 90% भाजतं ना तेव्हा काय करायचं, मी या ठिकाणी ना आपलं रूम टेम्परेचरवरती असं थंड पाणी जे असतं ना ते घेतलेलं आहे. थंड पाणी साधारणतः 4-5 चमचे पोह्याचे घ्यायचे आणि या भाजलेल्या बेसन मिठावरती पटकन घालायचं आणि फटाफट मिक्स करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं माहिती का, आपले जे लाडू आहेत ना ते मस्त असे दाणेदार तयार होतं आणि आता हे आपलं भाजलेलं बेसनसुद्धा मस्त असं फुलतं. जर तुम्हाला दाणेदार लाडू तयार करायचे असेल ना तर ही अगदी खास ट्रिक आहे दाणेदार लाडू तयार करण्याची. त्यामुळे ना खूप छान असे मस्त असे दाणे लाडू तयार होतात दाणेदार आणि खाताना ना टाळ्याला अजिबात चिटकत नाही. मी या ठिकाणी पाणी वापरलेलं आहे, दूध वापरलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो दूध वापरायचं टाळा, पाणीच वापरा, म्हणजे कसं लाडू एकदम छान असे टिकतील. आता आपण जेव्हा हे असं पाणी घालतो ना 2-3 चमचे, तेव्हा गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, मोठी किंवा मध्यम अजिबात करायची नाही. असं पाणी घातल्यानंतर साधारणतः एक 5 मिनटं तरी सतत हलवत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कसं माहिती का, जर पाण्याचा थोडाफार काही अंश शिल्लक राहिलेला असेल ना तर तो सुद्धा निघून जाईल आणि आपले लाडू जे आहे ते अगदी डब्बा संपेपर्यंत महिना दीड महिना टिकतील, अजिबात लाडवाला असं वास वगैरे येणार नाही. टोटल या ठिकाणी अगदी कमी आचेवरती 50 मिनटं झालेली आहे. मला बरोबर 50 मिनटं हे अर्धा किलो बेसन भाजायला वेळ लागलेला आहे. हे पहा ना, अगदी छान असं ओलसर मिश्रण झालेलं आहे, कारण छान असं भाजलं गेल्यामुळे ना मस्त असं तूप देखील सोडलेलं आहे. बरोबर मला 1 वाटी आणि वजनी प्रमाणामध्ये 200 ग्रॅम साजूक तूप लागलेलं आहे. ह्यावरती एकही चमचा साजूक तूप मी वापरलेलं नाही. मस्त असा हलकासा बदामी आणि हलकासा सोनेरी रंग या बेसनाला आलेला आहे. अगदी ह्याच पद्धतीने खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमचे लाडू अगदी चविष्ट तयार होणार आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण जे आहे ना ते फार गरम असतं, त्यामुळे असंच कढईमध्ये सोडायचं नाही. असंच कढईमध्ये सोडून तुम्ही थंड व्हायला ठेवलं ना तर ते खाली लागू शकतं, कारण कढई जी असते ना ती फार गरम असते. आता हे जे तयार केलेलं लाडूचं जे मिश्रण आहे ना, भाजून घेतलेलं बेसन, ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि चांगलं असं पसरून घेऊयात, म्हणजे कसं पटकन थंड होईल आणि आपल्याला ह्यामध्ये थंड झाल्यानंतर पिठी साखरसुद्धा ॲड करता येईल. या प्रकारे भाजलेलं सर्व बेसन मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या बेसनाला किती ओलसरपणा आहे, मस्त असं खमंग भाजलेलं आहे. आता हे लवकर थंड व्हावं ना त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याने चांगलं असं पातळ पसरून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली गार करायला ठेवा, म्हणजे कसं पटकन अर्धा एक तासामध्ये थंड होईल. थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे, लक्षात ठेवा. कोमट मिश्रणामध्ये अजिबात पिठी साखर ॲड करायची नाही. साधारणतः या ठिकाणी 1 तास झालेला आहे. मी संपूर्ण मिश्रण पंख्याखाली गार करून घेतलेलं आहे, अजिबात कोमट नाही आहे. मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. तुम्हाला मी आता दाखवते हे मिश्रण कसं झालं आहे. ते मस्त असं थोडंफार ना घट्ट होतं थंड झाल्यानंतर. हे पहा, अजिबात जास्तीचा ओलसरपणासुद्धा नाही आहे. अगदी आपल्याला जसं बेसनाच्या लाडूला मिश्रण हवं आहे ना तसंच आहे.
हे पहा, अगदी आपल्या खव्याचं माव्याचं जसं टेक्स्चर असतं ना अगदीच तसंच टेक्स्चर ह्या लाडूच्या मिश्रणाला आलेलं आहे. आता आपण जी 2 वाट्या पिठी साखर घेतली होती, वजनी प्रमाणामध्ये 400 ग्रॅम पिठी साखर घेतली होती ना, ती सर्व पिठी साखर एकाच वेळी आपल्याला ह्या लाडवाच्या मिश्रणामध्ये घालायची आहे. थोडी थोडी करून घालायची काही गरज नाही, कारण की आपण प्रमाण अगदी व्यवस्थित घेतलेलं आहे, त्यामुळे 400 ग्रॅम पिठी साखर लागणारच आहे. लगेचच 1-1.5 चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी चिमटीपेक्षा सुद्धा कमी मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालून बघा, तुमचा पदार्थ आहे ना दुपटीने जास्त चव देणार आहे. आता ही घातलेली पिठी साखर आहे ना ती चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखर या मिश्रणामध्ये मिक्स करायला टाईम लागतो, साधारणतः 5 मिनिटं तरी लागणार आहे. चांगली अशी मिक्स करून घ्या, तेव्हाच ती व्यवस्थित मिक्स होऊन तुमचे जे मिश्रण आहे ना ते परफेक्ट असं तयार होणार आहे. या ठिकाणी अजिबात जास्त घाई करू नका, चांगला ते मिक्स करून घ्या, त्यानंतर लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोमट मिश्रणामध्ये किंवा गरम मिश्रणामध्ये ही पिठी साखर जर ॲड केली ना तर तुमचं मिश्रण पातळ होणार आहे, कारण उष्णतेमुळे जी पिठी साखर असते ना ती विरघळली जाते आणि त्याचं पाणी तयार होऊन तुमचं मिश्रण लाडूचं पातळ होऊ शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, घाई न करता पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आधी थंड होऊ द्या, त्यानंतरच ही पिठी साखर ॲड करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे एक 5 मिनटं घातलेली पिठी साखर मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता पहा ना, अगदी छान अशी पिठी साखर मिक्स झालेली आहे. पिठी साखर मिक्स करताना असं दोन्ही हातांच्या तळव्यावरती घेऊन हे मिश्रण चांगलं असं चोळून घ्यायचं, म्हणजे कसं एकसारखं असं हे मिश्रण जे आहे ना ते पिठी साखरेमध्ये ॲड होतं आणि काही गुठळ्या असतील ना छोट्या मोठ्या तर त्यासुद्धा अगदी मोडल्या जातात. हे पहा, मिश्रण मुठीत घेऊन दाबल्यानंतर मस्त असा मुटका तयार होतोय, अजिबात कुठेही जास्तीचा पांगला जात नाही. याचा अर्थ आपल्या लाडूसाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता आपण लगेचच ह्याचे लाडू बांधायला सुरुवात करूयात. थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि मस्त असा लाडू बांधून घ्यायचा आहे. मी सर्व लाडू आहेत ना ते एकसारखे प्रकारचे करणार आहेत, त्यामुळे माझ्याकडे एक जी छोटीशी वाटी आहे ना त्या वाटीमध्ये मी हे मिश्रण चांगलं दाबून घेते आणि त्या मिश्रणाचे मी लाडू तयार करून घेते. म्हणजे कसं सर्व जे लाडू आहे ना ते अगदी एकसारखे तयार होतील आणि दिसायलासुद्धा छान दिसेल. लाडू मोठा किंवा जास्तीचा कमी मोठा असा होणार नाही. हे पहा ना, मस्त असा आपला लाडू तयार होत आहे. मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहे. लाडू पहा ना, अजिबात बचका वगैरे झालेला नाही, अगदी मस्त असा चेंडूप्रमाणे तयार झालेला आहे ना आणि मस्त अशी चकाकी देखील आलेली आहे. आता लाडू छान दिसावेत म्हणून मी पिस्त्याचे काप लावत आहे. तुमच्याकडे पिस्ता नसेल तर मनुकेसुद्धा लावू शकता, इतर सुकामेवासुद्धा सजावटीसाठी तुम्ही यावरती लावू शकता तुमच्या आवडीनुसार. तयार केलेले लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने तुम्हाला अजून 2-3 लाडू तयार करून दाखवते. सांगितलेल्या व्हिडिओमध्ये सर्व टिप्स फॉलो करून जर तुम्ही हे लाडू बनवले ना तर तुमचे लाडू देखील अगदी असेच परफेक्ट तयार होणार आहे. फक्त बेसन पिठाच्या तुलनेमध्ये तुपाचं योग्य प्रमाण घ्यायचं आणि बेसन ना अगदी कमी आचेवरती सुरुवातीपासून शेवटपर्यंत खमंग भाजायचं. तूप भाजताना एकदम न घालता थोडं थोडं घालायचं. सुरुवातीला जास्त तूप घालू नका, कारण बेसन भाजायला वेळ लागतो. बेसन भाजल्यावरतीच तूप सोडतं आणि त्यानंतरच हे मिश्रण आपलं आहे ते पातळ होतं. हे पहा ना, किती ती सुंदर असे लाडू तयार झालेले आहे. मला ना लाडू बघूनच खायची इच्छा होत आहे, पण देवाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींना आधी मी हे लाडू दाखवणार आहे, त्यानंतरच हे लाडू खाणार आहे. मस्त असे लाडू चकाकीदार आणि गोल गरगरीत तयार झालेले आहेत. ह्याच पद्धतीने ना मी उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. आज मी फक्त यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. तुम्ही जायफळ पावडर, सुंठ पावडर तुमच्या आवडीनुसार थोडंसं व्हेरिएशन कमी जास्त करू शकता. चला तर सर्व लाडू तयार करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व पिठाचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. माझे बरोबर या ठिकाणी 1 किलो 100 ग्रॅम लाडू तयार झालेले आहेत. आता अर्धा किलो बेसनामध्ये ना 1 किलो लाडू आरामशीर तयार होतात. लाडू पाहना सर्वच लाडू अगदी मस्त असे गोल गरगरीत तयार झालेले आहे आणि रंग पाहना अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा एक लाडू उचलून आत्ताच खावासा वाटत आहे. आता बरोबर वजनी प्रमाणामध्ये 1 किलो 100 ग्रॅम आणि जर पाहिलं ना तुम्ही असे ते 20 ते 22 लाडू तयार झालेले आहेत. यापेक्षा जर तुम्ही छोटे छोटे लाडू बांधले ना तर यापेक्षा जास्त लाडू तयार होतील, पण एवढ्या साईज ठीक आहे, एवढ्या साईजमध्येच आपलं पोट भरणार आहे. अगदी जास्त छोटे छोटे सुद्धा बांधू नका. मस्त असं चमकदार असे आपले लाडू झालेले आहेत, गोल गरगरीत झालेले आहेत. लाडू पाहणं अजिबात बचकाच झालेला नाही, मस्त असा तयार झालेला आहे. तुम्हाला आता मी एक लाडू फोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, फोडल्यानंतर तुम्हाला जे आतून दाणे दाणेचं टेक्स्चर दिसत असेल ना, यावरून तुम्हाला समजलं असेल लाडू आपला किती मस्त असा दाणेदार तयार झालेला आहे. असा लाडू जेव्हा होतो ना तेव्हा तो खाताना ना टाळ्याला अजिबात चिटकत नाही आणि मस्त असा खमंग रुचकर लागतो. लाडू तुम्हाला थोडासा असा मॅश करून सुद्धा दाखवते हातावरती, मस्त असा मऊसूत झालेला आहे, अजिबात कडक स्वरूपाचा वगैरे झालेला नाही. अगदी आपल्याला असेच बेसन लाडू हवे आहे तेव्हाच ते खायला खूपच चविष्ट लागतात. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. लाडू करून पहा कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.